One nation one election अर्थात एक देश एक निवडणुकीसाठी भाजप आग्रही आहे. एक देश एक निवडणुकीसाठी स्थापन करण्यात आलेल्या माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील समितीला भाजपनं आपल्या शिफारसी दिल्या आहेत. लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सोबत घ्याव्यात, एकच मतदार यादी सर्व निवडणुकांमध्ये लागू व्हावी अशा शिफारसी भाजपकडून करण्यात आल्या आहेत. सत्ताधारी भाजप एक देश एक निवडणूक यासाठी आग्रही असताना दुसऱ्या बाजूला प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेससह अनेक पक्षांनी याला विरोध दर्शवलेला आहे. तर देशामध्ये एकाच वेळी निवडणुका व्हाव्यात यासाठी कायद्यामध्ये सुधारणा करण्याची भाजपची भूमिका देखील आहे. या निवडणुकीबाबत सर्वसामान्यांच्या मनात कुतूहल सुद्धा निर्माण झालेलं आहे. पण एक देश एक निवडणूक राबवणं खरंच शक्य आहे का? भारतात अशी निवडणूक याआधी झाली आहे का? तसंच जगामध्ये कोणत्या देशात अशी निवडणूक प्रक्रिया होते या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय for the people news. देशामध्ये एकाच वेळी लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका घेण्यासंदर्भातील चर्चेने गेल्या काही दिवसांत जोर धरलेला आहे. फक्त लोकसभेच्या आणि राज्य विधानसभेच्याच नव्हे तर गाव, शहर आणि नगर परिषदांसाठी देखील देशभरात एकाच वेळी निवडणुका घेता याव्यात यासाठी भाजप आग्रही आहे. भाजपाचं म्हणणं असं आहे की निवडणुकीवरील अवाजवी खर्च कमी होईल. देशाच्या कोणत्या ना कोणत्या भागामध्ये निवडणूक ही वर्षभरात केव्हा ना केव्हा सुरू असते. त्या अर्थी आपण नेहमीच निवडणूक आखाड्यामध्ये असतो असं दिसतं. निवडणुकीदरम्यान आदर्श आचारसंहिता लागू असते, पण सर्व निवडणुका एकदाच उरकल्या की ही आचारसंहितेची अडचण आणि त्यापायी विकास कामांना होणारा तिचा अडथळाही दूर होईल. शिवाय निवडणुकीमध्ये कायदा सुव्यवस्थेचा बंदोबस्त म्हणून दीर्घकाळापर्यंत सुरक्षा दलांची मोठ्या प्रमाणावर होणारी तैनात देखील कमी होईल. उदाहरणार्थ, निवडणुकीवर जास्त खर्च होत असेल तर तो खर्च कोण करत आहे? केंद्रीय किंवा राज्य निवडणूक आयोगांनी सादर केलेल्या तपशिलानुसार अति खर्च होतो तो उमेदवार आणि राजकीय पक्षांनी केलेल्या खर्चामुळे होतो. शिवाय हा दिसून येणारा खर्च अधिकृत नसतो आणि पावत्या कागदपत्रांच्या पुष्टीशिवाय असतो. पण महत्त्वाचा मुद्दा, एवढी यंत्रणा कुठून आणणार? एक देश एक निवडणूकची अंमलबजावणी करण्यासाठी आणि त्यानुरूप प्रत्यक्षात निवडणुका घेण्यासाठी आता लागते त्यापेक्षा खूप अधिक सामग्रीची आवश्यकता भासेल, ज्यापैकी सुरक्षा दल आणि मतदानाच्या व्यवस्थेसाठी मनुष्यबळाची तरतूद या गोष्टी महत्त्वाच्या राहतील. उत्तर प्रदेश सारख्या एका मोठ्या राज्यासाठीही जिथं 2 महिन्यांपर्यंत लांबणाऱ्या 7 टप्प्यांत निवडणुका घ्याव्या लागल्या आहेत, अशा स्थितीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था सुनिश्चित करण्यासाठी आणि हिंसाचार रोखण्यासाठी राष्ट्रीय, राज्य आणि स्थानिक निवडणुका एकाच वेळी आयोजित करण्याची कल्पनाही करवत नाही.
सुरक्षा दल, निवडणूक निरीक्षक, निवडणूक निर्णय अधिकारी जे असतील आणि इतर संसाधनांची आवश्यकता तसंच EVMची सध्याची क्षमता ही पूर्णपणे ताणून वापरात आणली तरी ते जमून येईल असं दिसत नाही. एखादी दुर्घटना किंवा तोडफोड झाली तर संपूर्ण मतदान प्रक्रिया बिघडून जाईल आणि अशा घटना मग आपल्यामुळे घटनात्मक पेच बनतील. त्यामुळे एक देश एक निवडणूक राबवणं शक्य वाटत नाही, त्याची वाट खडतर असल्याचंच दिसून येत आहे. आता भारतामध्ये अशी निवडणूक झाली आहे का? तर हो. भारताला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर 1951 मध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका पहिल्यांदाच एकत्र झाल्या होत्या. त्यानंतर 1957, 1961 आणि 1967 मध्येही लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्र झाल्या. पण 1968 आणि 1969 मध्ये अनेक राज्यांतील विधानसभा या मात्र कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच भंग झाल्या. 1970 मध्ये लोकसभा भंग झाली, त्यामुळे एकत्र निवडणुकांची प्रथा बंद झाली. 1999 मध्ये लॉ कमिशनने एकत्र निवडणुकांची शिफारस केली होती. त्यानंतर 2015 मध्ये संसदीय समितीनं असाच सल्ला दिला. नंतर ऑगस्ट 2018 मध्ये लॉ कमिशनने सध्याच्या संविधानिक रचनेत एकत्र निवडणुका होऊ शकत नसल्याचं म्हटलं. त्यावर काही संविधानिक बदल करावा लागेल असं बोललं जात आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नेहमीच एक देश एक निवडणूकचा आग्रह धरलाय. राज्यसभेमध्ये बोलताना नरेंद्र मोदी यांनी एक देश एक निवडणूक ही काळाची गरज असल्याचं म्हटलं होतं. भारतामध्ये एक देश एक निवडणूक या निर्णयावर चर्चा होत असली तरी जगामध्ये अनेक देश असे आहेत जिथं आधीपासूनच एक देश एक निवडणूक होत असते. जगातील अनेक देशांत एकत्र निवडणुका होतात. दक्षिण आफ्रिकेतील संसद, प्रांतीय विधानसभा आणि पालिकांच्या निवडणुका या एकत्र होतात. त्या ठिकाणी दर 5 वर्षांनी निवडणुका होतात. स्वीडनमध्ये सुद्धा एकत्र निवडणुका होतात. इथं दर 4 वर्षांनी सार्वजनिक निवडणुकांबरोबरच काउंटी आणि म्युनिसिपल काउन्सिलच्या निवडणुका होतात. तर बेल्जियममध्ये 5 प्रकारच्या निवडणुका होत असून दर 5 वर्षांनी एकत्र निवडणुका होतात. तर ब्रिटनमध्ये हाऊस ऑफ कॉमन्स, स्थानिक निवडणुका आणि महापौर निवडणूक ही सुद्धा एकत्र होते. इंडोनेशियात राष्ट्रपती आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्र होतात. तसंच Germany, Philippines, Brazil, Bolivia, Colombia, Costa Rica, Guatemala, Guyana, Honduras या देशांतही एकाच वेळी निवडणुका होतात. पण भारतात वन नेशन वन इलेक्शन होणं किचकट प्रक्रिया दिसून येत आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the पीपलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.